नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत नागरिक उपस्थित आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की काय नेमकी या ठिकाणची परिस्थिती आहे, कोणाच्या बाजूने या ठिकाणच्या जनतेचा कल आहे आणि कोणत्या मुद्द्यांवरती खास करून ते या ठिकाणी मतदान करणार आहेत. दादा नमस्कार, सर्वप्रथम नाव सांगा.
माझं नाव सुधाकर पोऱ्या राठोड, मी यावली येथील राहणार आहे, तहसील यवतमाळ, जिल्हा आणि यवतमाळ.
काय एकंदरीत या ठिकाणी निवडणुकीचं सध्या वारं वाहत आहे, कोणाच्या बाजूने अधिक मतदार आहेत?
सध्या आता देशभरातच मोदीचा हा जयकारा होत आहे. सध्या भाजपचा इकडे प्रचार जास्त म्हणजे प्रेम आहे आणि भाजपनेच इथे जे काही म्हणजे आजपर्यंत त्रस्त झालेले लोक होते, जेव्हापासून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाला तेव्हापासून आपण काँग्रेसची सत्ता बघितली आणि लोक काँग्रेसच्या सत्तेमध्ये खूप काही हाल अपेष्टा की सोसल्या आहे.
बर
कोणती योजना गावातल्या एक दोन पुढाकारी लोकांनाच भेटे, आम जनतेला काही त्यांचं काही हे भेटलेलं नाही योजना.
बर
असं ठामपणे गोरगरीब लोकांचं पूर्ण गावकरी असं देशभरातच हे.
तर आता गोरगरीब जनतेपर्यंत योजना पोहोचतात का? तुमच्यापर्यंत कोणकोणत्या योजना पोहोचतात?
सर आता तर पूर्ण योजना आम जनतेपर्यंत, घरकुलची योजना झाली, विहिरीची योजना झाली, P M F M E झाली समजा, आता गॅस कनेक्शन झालं, हे गॅ गॅस कनेक्शन झालं, पुष्कळशा योजना समजा, किसान पी एम योजना प्रत्येकांना खात्यात पहिले पैसे कसा ये साहेब म्हणजे कमी कमी होत ये वरून, आता पूर्णपणे डायरेक्ट मोदी साहेबांनी जेवढे टाकले तेवढेही आम जनतेपर्यंत येत आहे.
घरकुलची योजना, विहिरीची योजना, gas connection, P M P M Kisan, P M Kisan,
महायुतीचे ज्या उमेदवार आहेत या ठिकाणी तर निवडून येतील काय वाटतं तुम्हाला?
हो, महायुतीमधील उमेदवारच निवडून येईल, कारण का खूप विश्वास आहे मोदी साहेबांचा. एक परिवारासारखा मोदी साहेब आम्हाला वाटतो. आम्ही जीवाभावाने त्यांच्यासाठी आणि गाव पूर्ण नागरिकच त्यांच्यासाठी प्रेम आहे, तेच निवडून येईल अशी आम्हा आमची खात्री आहे.
जो जो संकल्प आहे चारसो पारचा ते नक्कीच होणार.
नक्कीच त्याच्यापेक्षा जास्त होईल.
काय काय वाटतं आपल्याला एकंदरीत काय विकास होणं तुम्हाला अपेक्षित होता आणि काय विकास झाला?
गरिबाचं वैयक्तिक जो साधारण माणूस आहे त्याचा विकास होत आहे या सरकारमध्ये. म्हणजे असा एक बी माणूस शिल्लक राहिला नाही आमच्या ग्रामीणमध्ये का त्याला योजना नाही भेटली मोदीचं. त्यावेळेस भेटे नाही, त्यावेळेस म्हणजे त्रस्त होय का एखादा लीडर मागं लागे. आता लीडर मागं लागायचं काय, डायरेक्टली कोणाला. आता समजा मदन भाऊ म्हणजे पाच दहा घरकुल ये त्यावेळेस, आता तर लाटच आहे.
बर, ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत राजश्री पाटील, काय वाटतंय त्यांच्या बाजूने कशा प्रकारे सध्या मतदारांचा कल आहे?
ते मोदीमुळेच, मोदीमुळे जो समजा आम्ही त्याच्यापर्यंत तर जाणारच नाही कामासाठी. आम्ही जाऊ समजा जो आमचा आमदार आहे मदन भाऊ, त्यांच्यापर्यंतच जाऊ, त्यांच्यापर्यंत जायचा विषयच नाही ना. आमचं काम मदन भाऊच करते, म्हणजे जो बी जे पीचा जो आमदार आहे तोच काम करणार.
राजेश
लोकसभा मतदारसंघामध्ये कोणी आतापर्यंत विकास केला, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला आणि काय विकास या ठिकाणी झालेला आहे?
लोकसभामध्ये नाही का सगळ्यात मोठा जो पोहरादेवीचा आहे एक हजार कोटीचा, आतापर्यंत त्या पोहरादेवीला कधीच फंड नाही भेटला. ह्या वेळेस पोहरादेवी म्हणजे म्हणजे एक हजार कोटीचा, म्हणजे त्याचं समजा आमचा बंजाराचा जो समाज आहे तर ह्या ताईसोबतच आहे समजा,
बर, त्यामुळं काहीही झालं तरी त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं.
काही झालं तरी.
बर, काय काय वाटतंय तुम्हाला नेमकी काय परिस्थिती असणार आहे?
सर, राजश्री ताईंचं आम्ही ऐकलं आहे, त्या ग्राउंडवरून म्हणजे सोशल वर्क आहे, गोरगरिबांसाठी महिलांसाठी ते बचत योजना काढल्या. त्यांचं जे काही वर्क्स आहे समजा ते आता सध्या आम्हाला पूर्णपणे माहीत नाही, पण कानावर येत आहे. त्यांचीच जास्त इथे हवा आहे यवतमाळ जिल्हा लोकसभामध्ये, यवतमाळ वाशिम. तर ते त्यांची त्यांचे कार्य आणि मोदींचे कार्य, मोदी साहेबांचे तर कार्य अफाट आहे, सांगू गेले जाता पुरत नाही तेवढे कार्य आहे.
जसं भावना गवळींना निवडून दिलं लोकांना मोदीमुळे, तर यांना तर विषयच नाही, याला नाही तसंच निवडून दिलं,
विरोधक सातत्यानं आरोप करतात की विकास कामं झाले नाहीत, असं झालं नाही.
हे चुकीचं आहे. खालच्या पातळीवर गेलेच नाही ना ते. खालच्या पा- आम्ही म्हणजे गरीब वर्ग आहो, आम्हाला माहीत आहे आमच्या गावात किती म्हणजे असं लोक पहिले पाच दहाचा योजना गावात, आता दोनशेच्या वर चालू आहे. प्रत्येक दोनशेच्या वर घरकुल, विहीर तीस चाळीस असे विहीरं चालू आहे.
बर
अं, अनाज भेटत आहे लोकांना, समजा उचलता नाही येत तेवढा अनाज भेटत आहे. म्हणजे एकही माणूस असा उपाशी नाही आहे.
गावातले रोड, प्रत्येक गावातले रोड झालेच आहे,
आणि रोड प्रत्येक सिमेंट रोड गावात.
बर,
सिमेंट रोड, डांबरीकरण रोड आणि चांगले रोड बनत आहे. पहिल्यासारखे रोड कसं एक दोन वर्षात खराब होऊन जाय, आता पाच पाच वर्षाचं तर ते ठे- ठेकेदाराकडेच ते गॅरंटी आहे, म्हणजे दहा वर्षाचं तर लाईफ आहेच आहे समजा रोडबद्दल.
म्हणजे ज्या पद्धतीनं सांगतायत की मोदी की गॅरंटी आहे, तर वाटते तुम्हाला गॅरंटी?
सर हमखास मोदीची गॅरंटीवर गॅरंटी आहे आमची.
त्यावेळेस आमच्या गावात टँकरनं पाणी पिये, आता तर घरोघरी नळ आहे.
नळ झालेला आहे प्रत्येकच गावात,
बर,
म्हणजे पाण्याची समस्या खूप मोठी हे केलं
म्हणजे हर घर अ, नल ही जी योजना होती ती पुरेपूर लाभ.
हो, पुरेपूर झाली, पुरेपूरला.
पुरेपूर.
त्यावेळेस टँकरनं पाणी पिये लोक, असे लाईन लावे, लाईन लावा लागे. पण आज तसं
आणि ते नाही, शुद्ध शुद्ध पाणी प्रत्येक गावात भेटत आहे शुद्ध.
दादा, विरोधक सातत्यानं म्हणतायत की हे जे काही उमेदवार देत आहेत हे उमेदवार गद्दार आहेत, असं आहे, त्यांना मतदान करू नका. ज्या पद्धतीनं ते प्रचार करतात किंवा आरोप करतात या संदर्भात काय सांगा?
हां, ते कसं आहे साहेब, आता विरोधक म्हटल्यावर त्यांची बाजू ते मांडणारच आहे.
ते लोकांना भ्रमात पडते,
अपप्रचार करून लोकांना भ्रम करत आहे, बाकी काही नाही आहे.
भ्रमात पडते. जे सत्य आहे ते सत्य राहणारच आहे.
सत्य कोणी सांगतच नाही ना.
बर, त्यांनी अ, स्वतः देखील अ, जे काही संजय देशमुख आहेत त्यांनी स्वतः देखील दोन पक्ष बदललेत. आधी भाजपमध्ये होते, नंतर आता शिवसेनेत.
त्यावेळेस तो दोन वेळेस मंत्रीपद होतं, त्यावेळेस का भेटे, कोण गेलं त्याच्याजवळ, कोणाचं काम केलं त्यानं, लोकांना माहीत आहे हे सगळं कोण काम करत आहे. आज मोदीचाच लाट चालू आहे, मोदीच काम करत आहे आणि झालंही आहे काम.
ज्या ज्या वेळेस ज्या वेळेस
असं नाही का आम्ही आम्ही
ज्या वेळेस संजय भाऊ मंत्री होते त्यांनी दोन टर्न मंत्रीपद भोगलं आहे. त्यावेळेस त्यांनी ते हे जनतेचं काम कोणी केलेलं नाही आहे त्यांनी. त्यापर्यंत आता आता लोकांना पूर्ण जाणते लोक आहेत, लोकांना सर्व माहीत आहे कोण काय काम करत आहे कोण नाही करत आहे. आता अपप्रचार केल्याने लोकांची मनोवृत्ती बदलण्यास आता काही तयारी नाही आहे. लोक पूर्ण जाणते झालेले आहे. मतदान कोणाला करेल हे आखरी क्षणाला सर्वांनाच माहीत पडणार आहे, कारण त्यांनी पद भोगलेलं आहे आणि त्यावेळेस त्यांना करायचं होतं ते लोकांसाठी केलेलं नाही आहे. आता आम्हाला राजश्री ताईंचं खूप आम्हाला माहीत आहे, ते गोरगरिबा महिलांचं बचत गटाचं काम करत आहे. बँक थ्रू लोकांना लोन भेट गोरगरिबांसाठी, मुद्दा म्हणजे गोरगरिबांसाठी असा सोशल वर्क आहे हे खात्री आहे आणि त्यांचीच हवा इथे लोक लोकसभेमध्ये चालू आहे यवतमाळ वाशिमसाठी.
तुम्ही सांगितलं की महिलांसाठी अनेक बचत गटामार्फत त्यांनी लोन पास करून दिलं, तर काय सांगाल ज्या काही महिला या ठिकाणच्या आहेत त्यांना की कशा पद्धतीने त्यांनी त्यांना मतदान करायला हवं?
आता गोरगरिबांना साहेब कामं कामं आणि चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त असं बाहेर फिरायला फिरायला काही वेळ नाही भेटत, त्यांना अशी अधिकची माहिती नाही काय केल्याने काय होते. राजश्रीताई घरोघरी गावोगावी जाऊन महिलांना जागृत करत आहे. तुम्ही सामूहिकपणे एक बचत गट तयार करा, तुमचे जे काही कागदपत्र आहे ते मी करून देतो, असं बँकेपर्यंत फॉलोअप करून त्यांना हे काही जे काही महिला बचत गटाची योजना आहे त्यांच्यापर्यंत गोरगरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. असा एक नाही असा हजारो बचत गट त्यांनी निर्माण केलेला आहे नांदेडमध्ये. आता साहजिकपणे त्यांचं माहेरगाव आहे यवतमाळ, इथे पण त्यांचा विकास होईल आणि त्यांना साथ आहे मोदी सरकारांचं, ज्याच्यावर आमचा अफाट विश्वास आहे.
यवतमाळमध्ये होईल.
जीवापेक्षाही आमच्या जीवापेक्षाही त्यांच्यावर विश्वास आहे आम्हाला. तर ते नक्कीच दोघंही ताळमेळ करून लोकांचं हित करेल असं आम्हाला वाटतं साहेब.
नक्कीच.